मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अळूची वडी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी सहा ते सात चमचे बेसनाचं पीठ घेतलं आहे, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, एक ते दोन चमचे तीळ, ओवा, एक चमचा हळद, दोन ते तीन चमचे लाल तिखट, चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि मीठ लागणार आहे आणि गरजेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे. सर्वात प्रथम इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. सर्वात प्रथम आधी त्याचा देठाकडचा पोर्शन काढून टाकायचा आहे. हा असा काढून टाकायचा आणि ह्या पानाला लाटण्याने एकसारखं करून घ्यायचं. आता आपण बॅटर बनवायला घेऊयात. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. त्यानंतर एक चमचा हळद, दोन ते तीन चमचे लाल तिखट, तीळ घालून घेऊयात, ओवा घालून घेऊ. ओवा नेहमी हातावर क्रश करूनच घालायचा, त्याची छान चव उतरते. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तांदळाचं पीठ घातल्याने अळूच्या वडीला कुरकुरीतपणा येतो. आता ह्यामध्ये तीन ते चार चमचे चिंचेचा कोळ, चिंच आणि गूळ भिजत घालून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे, तो घालून घेऊ. तुमचा अळू कितपत खाजरा आहे त्यानुसार तुम्ही चिंचेचा कोळ ॲड करा. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून ह्याचं मी एक बॅटर तयार करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकाल इथे बॅटरची कन्सिस्टन्सी. घट्टच बॅटर ठेवायचं आहे जेणेकरून अळूच्या पानांना लागलं गेलं पाहिजे. आता एक एक चमचा, एका पानाला एक ते दीड चमचा बॅटर पुरेसं होतं, ह्याच्यावर घालून पसरवून घेऊयात. अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे.
आता ह्याच्यावर असंच आपण दुसरं पान त्याचं देठ कट करून ठेवून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण हे दुसरं पान ह्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर पण एक ते दीड चमचा बॅटर घालून पसरवून घेऊयात. वा, मस्त. बॅटर सगळ्या पानाला लागलं गेलं पाहिजे. आता अशीच सगळी पानं मी एकावर एक अरेंज करून घेते. पद्धतीने मी सगळे पानं एकावर एक रचून घेतलेले आहेत. सगळ्या पानांना बॅटर लावून घेतलेलं आहे. एकूण सहा पानं आहेत. सहा पानं एकावर एक ठेवून सगळ्या पानांना बॅटर लावून घेतलेलं आहे. आता या पानांची एक वळकुटी करून घ्यायची आहे. सुरुवातीला या साईडने पान फोल्ड करायचं आहे, त्याला बॅटर लावून घ्यायचं. इकडून एकदा फोल्ड करायची आहे, इकडून पण बॅटर लावून घ्यायचं आहे. आता खालून उचलून ही अशी एक वळकुटी करायची आहे. सगळीकडून पानाला बॅटर लागलं गेलं पाहिजे. इकडून पण बॅटर लावून घेऊयात. वा, छान. खूप घट्टही करायची नाही आहे आपल्याला वळकुटी, ही सैलच ठेवायची आहे थोडी. वा, बघू शकाल तुम्ही इथे वळकुटी झालेली आहे. इथे मी पाणी स्टीमरमध्ये उकळवायला ठेवलं ठेवलेलं आहे. आता एका जाळीला, स्टीमरचीच जाळी आहे ही, ह्याला तेल ग्रीस करून घेऊयात. आणि ही जी वळकुटी आपण करून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये ठेवून देऊयात. वा, मस्त.
अशा पद्धतीने या दोन वळकुट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. इथे पाणी स्टीमरमध्ये उकळतंय. आता ही जाळी या स्टीमरमध्ये ठेवून देऊयात आणि झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिटे वाफवायला ठेवून देऊयात. अशा पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटे आपण मध्यम आचेवर ह्या वड्या आळूची ही दोन्ही पण वळकुट्या वाफवून घेतलेल्या आहेत, बघू शकाल तुम्ही. आणि आता इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता ह्याचे आपण काप करून घेऊयात. वड वळकुटी पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या पाडायच्या. ह्याच्या वड्या पाडून घेऊयात आपण. वा सुंदर, किती सुंदर वड्या पडतायत बघू शकाल तुम्ही इथे. बघू शकाल इथे लेयर्स किती सुंदर पडलेले आहेत. वा सुंदर. अशाच मी सगळ्या वड्या पाडून घेत आहे. अजून एक वडी पाडून दाखवते, बघू शकाल तुम्ही इथे. वा सुंदर लेयर्स बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर पडलेले आहेत. आता अशाच सगळ्या मी वड्या कापून घेते. बघू शकाल इथे तुम्ही, मी सगळ्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. किती सुंदर झाल्या आहेत. एकूण एक वडी त्याच्यामध्ये इतके सुंदर लेयर्स पडलेले आहेत. वा सुरेख. आता ह्या वड्या आपण तळून घेऊयात. इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे, तर एक एक वडी ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. वा किती सुंदर पर पदर पडतायत बघू शकाल तुम्ही इथे. सुरेख. वा सुरेख.
अशा प्रकारे आपण सर्व अळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर लेयर्स आलेले आहेत. वा, मस्त. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.